सोलापूरमध्ये चड्डी गँग या चोरांच्या धुमाकूळमुळे लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत, सतर्क राहण्यासाठी आवाहन करत आहोत. लोकांनी आपली सुरक्षा, स्वतःची सुरक्षा म्हणून आपल्या एरियामध्ये सतर्क राहावं. रात्रीच्या वेळी काही संशयित वगैरे काही त्यांना दिसल्यास तात्काळ 112 नंबरवर फोन करून पोलिसांना अवगत करावं. त्यानंतर पुढील कारवाई पोलीस करून घेतील. आपल्या गल्लीमध्ये काही संशयित किंवा चड्डी गँगसारखे आता व्हिडिओ तर व्हायरल झालेले आहेत चड्डी गँगच्या आरोपींचे, जर ते या प्रकारचे कोणी संशयित इसम दिसले तर तात्काळ 112ला फोन करून कळवावं. त्यानंतर पोलीस कारवाई करू.
आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने आपल्या घरावरती CCTV कॅमेरे आणि मौल्यवान वस्तू शक्यतो घरात न ठेवता बँकेत ठेवाव्यात. आणि CCTV कॅमेरे आणि अलार्मिंग सिस्टम असते एक, जर दरवाजा वगैरे उघडला तर आवाज येतो, त्याच्यामुळे पण चोर पळून जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अलार्मिंग सिस्टम पण लावू शकता घरी. आपण एवढं महागाचं घर बांधतो पण घरासाठी सुरक्षित योजना म्हणून काही करत नाही आपण. त्यासाठी CCTV आणि अलार्मिंग सिस्टम ही वापरणे योग्य आहे आणि नागरिकांनी दक्षता घेणे योग्य आहे. संध्याकाळच्या वेळेस संशयित दिसला तर 112ला कॉल करून पोलिसांना कळवणे.